नमस्कार शेतकरी मित्रांनो, गांधेली प्रक्षेत्रावरती गांडूळ खत प्रकल्प उभा करण्यात आलेला आहे. या गांडूळ खत प्रकल्पासाठी आम्ही दोन प्रकारचे जे काही स्पेसीज आहेत गांडुळाचे ते वापरलेले आहेत. यामध्ये एक आहे ॲसेनिया फॅटिडा आणि दुसरा आहे युड्रिलस युजिनिया. तर हा गांडूळ खत प्रकल्प उभा करताना किंवा गांडूळ तयार करण्याच्या जी काही प्रक्रिया आहे यामध्ये आम्ही आमच्या गांधेली प्रक्षेत्रावरती जो काही काडी कचरा असेल, पालापाचोळा असेल, झाडांच्या फांद्या असतील, शेणखत आणि स्लरी यांचा वापर केलेला आहे. तर हे जे काही आहेत जे आम्ही पीठ तयार केलेले आहेत, इथं एकंदरीत 8 खड्ड्यांचा वापर केलेला आहे. तर हे खड्डे भरत असताना आम्ही स्टेप बाय स्टेप हे खड्डे भरण्याची प्रक्रिया केलेली आहे. यामध्ये सगळ्या सुरुवातीला जे काही आम्ही आमच्या प्रक्षेत्रावरती पालापाचोळा असेल, काडी कचरा असेल, झाडांच्या फांद्या असतील, ह्या एकत्र केलेल्या आहेत आणि या बारीक करून म्हणजे आमच्याकडे स्टेम चॉपर कटिंग मशीन आहे, यांच्या सहाय्याने आम्ही हा सगळं पालापाचोळा, गवत असेल किंवा ज्या काही झाडाच्या फांद्या आहेत याचं बारीक तुकड्यामध्ये रूपांतर केलेलं आहे आणि याचा पहिला थर दिलेला आहे. याच्यानंतर आम्ही स्लरीचा थर दिलेला आहे आणि त्यानंतर शेणखत, असं स्टेप बाय स्टेप ही प्रक्रिया पूर्ण खड्डा भरेपर्यंत हीच ठेवलेली आहे. तर हा खड्डा पूर्ण भरून झाल्यानंतर आम्ही त्यावरती जे काही हे दोन स्पेसीज आणलेले आहेत, ॲसेनिया फॅटिडा आणि युड्रिलस युजिनिया, हे काय केलेले गांडूळ सोडलेले आहेत. त्यानंतर एक 3 ते 4 दिवसानंतर त्यावरती बेसन पीठ आणि गूळ यांचं मिश्रण करून आम्ही ह्या पूर्ण 8 बेडवरती काय केलेले फवारलेलं आहे. आणि त्यानंतर एक 5 दिवसानंतर OWDC डिकम्पोजरचा वापर केलेला आहे. तर हे सुरुवातीला मिश्रण कल्चर तयार करत असताना 200 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि या 200 लिटरमध्ये 2 किलो गूळ आणि OWDCचं जे काही तुमचं द्रावण असेल किंवा कल्चर असेल हे मिक्स करायचं आहे. हे 4 दिवसापर्यंत त्याला फर्मंटेशनसाठी ठेवायचं आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम त्यामध्ये काय करायचं, हे मिश्रण ढवळायचं आहे आणि हे मिश्रण चौथ्या किंवा 5व्या दिवशी या बेडवरती आपल्याला फवारायचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्या गांडूळ खताची निर्मिती व्हावी किंवा लवकरात लवकर जे काही गांडूळ आहे ते त्याला खाऊन आपल्या खताची निर्मिती चांगल्या प्रतीची होऊ शकते आणि खताची मात्रासुद्धा सुधारू शकते. या 20 लिटरच्या कॅनमध्ये 20 लिटर पाणी घेतलेलं आहे, यामध्ये 2 किलो गूळ टाकलेला आहे आणि 1 किलो बेसन पीठ याचं द्रावण करून आपण ह्या पूर्ण 8 बेडवरती याला फवारलेलं आहे. याचा उपयोग असा होतो की जे काही आपल्याकडे गांडूळ आहेत किंवा आपण जे स्प्रेड केलेले गांडूळ आहेत त्यांना खाण्यासाठी हे देत आहे. हा गांडूळ खत प्रकल्प करत असताना आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या साहाय्याने हे गांडूळ खत प्रकल्प तयार केलेला आहे. हा गांडूळ खत प्रकल्पमध्ये ज्यावेळेस आम्ही गांडूळ खत ह्या सर्व प्रोसेसमधून जात होतो तर आमचे विद्यार्थी प्रात्यक्षिकरित्या त्यांना ज्ञानार्जनही मिळत होते आणि या सगळ्या गोष्टींचं ज्ञान त्यांना मिळत आहे हे ते आनंदाने किंवा उत्स्फूर्त रीतीने प्रतिसाद देत होते.
आत्मा अंतर्गत जो आपला दौरा निघाला त्या दौऱ्यानिमित्त आम्ही आज औरंगाबाद येथे MGA कृषी विज्ञानपीठाला भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये आम्हाला आमच्या येथीलच रिटायर झालेले धापके सर यांची भेट झाली.
इथं डायरेक्टर.
त्यानंतर त्यांनी आम्हाला आमच्याकडे चव्हाण सर दिले. चव्हाण सरांनी आम्हाला शेळीपालन, त्याच्यानंतर जनावर दुग्ध व्यवसाय आणि त्यानंतर आम्ही इकडे सरळ आलो आपल्या गांडूळ खतांच्या यांच्या युनिटमध्ये. त्या तिथल्या ज्या ह्या डॉक्टर थोरात मॅडम त्यांनी आम्हाला इथे खूप उत्तमरित्या गांडूळ खत कसं तयार होतात, किती लेअर, त्याची उंची, त्या ज्या बेड बनवल्या त्यांनी आपल्या कॉन्क्रीटचे ते किती उंचीचे, किती लांबीचे आणि किती रुंदीचे असायला पाहिजे याविषयी माहिती दिली. त्यामध्ये त्यांनी दोन जाती सांगितले, एक कॅटिडा आहे आणि एक युजिलिस युजिनिया आहे. त्या दोन प्रकारच्या जाती सांगितल्या आणि त्यापासून जे 45 ते 50 दिवसात होणारं जे गांडूळ खत आहे त्यापासून जे NPK जो मिळणार आहे त्याविषयी आम्हाला माहिती दिली. आणि त्यानंतर त्याच्यापासून जे हे निघतं बर्मियस, त्याच्यापासून जे लिक्विड निघतं ते लिक्विड फवारणी करण्यासाठी आपण शेतीसाठी उपयोग, त्याचा पण उपयोग होऊ शकतो. त्याविषयी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन दिलं. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद थोरात मॅडम.
डॉक्टर थोरात मॅडम यांनी आम्हाला गांडुळाबद्दल माहिती दिली. त्यामध्ये युड्रिलस युजेनिया आणि इसिनिया फोर्टिडा या गांडुळांच्या दोन प्रजाती इथे आहेत. त्या प्रजातींचं जे कार्य आहे की गांडूळ किती दिवसामध्ये तयार व्हायला पाहिजे, गांडुळांचं बेसिक पिरियड काय आहे, किती लेअरमध्ये आपण गांडूळ खत तयार करायला पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला गांडूळ खतापासून मिळणारे जे NPK आहे, त्याचबरोबर काही मायक्रोन्यूट्रिशन्स आहेत ते कशा प्रकारे आपल्या झाडांना पोषक तत्व देतात, त्याचप्रकारे ऑर्गॅनिक शेतीमध्ये काय कन्सेप्ट करायला पाहिजे आपण आणि ऑर्गॅनिक शेतीकडे कसं वळायला पाहिजे त्याबद्दलसुद्धा थोरात मॅडम यांनी खूप छान मार्गदर्शन केले. तसेच चव्हाण सरांनी सुद्धा खूप छान माहिती दिली. त्याबद्दल
गांधेली कृषी केंद्रामध्ये आलेलो आहे. तिथं आम्हाला सर्वात चांगली माहिती मिळाली आणि भेट देऊन आम्हाला जे आमचं ज्ञानात कमतरता होती त्यात भर पडली. तसे आम्ही शेळीचं निरीक्षण केलं, जनावरं जे आहेत, गाई आहेत त्यांचे निरीक्षण केलेलं आहे. आता आम्ही गांडूळ युनिट इथे आलेलं आहे. तर इथं मॅडमनी म्हणजे जे काही त्यांच्या जवळ ज्ञान आहे त्यांची भरपूर माहिती दिली आहे. आणि आम्ही जे शेतकरी महिला आहोत तर शेतकरी महिलांना एक उत्साह असते, उत्स्फूर्तता की आपल्या शेतीवर आपण कसं कमी पैशात शेती करू शकतो आणि त्याविषयी जे आम्हाला ज्ञान पाहिजे होतं त्या ज्ञानात आमच्या थोडं भर पडली. मॅडमनं खूप चांगलं मार्गदर्शन केलं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.